मंद्रुप पोलीस ठाण्यात शेतीविषयक कार्यशाळा संपन्न. मंद्रुपमध्ये शेतकऱ्यांसाठी भव्य शेतीविषयक कार्यशाळेचं आयोजन करू, मनोज पवार. मंद्रुप पोलीस ठाणे इथं सेंद्रिय शेती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, मंद्रुपचे कृषी मंडळ अधिकारी किरण सावंत, मंद्रुपचे कृषी सहाय्यक अधिकारी रमेश फरताडे, निंबर्गीचे कृषी सहाय्यक अशोक राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. सेंद्रिय शेतीबद्दल सविस्तर माहिती देताना अशोक राठोड यांनी देशामध्ये शेतीविषयक झालेल्या बदलाचा आलेख सांगितला. या कार्यशाळेत अनेक शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. मंद्रुप पोलीस ठाण्यात पहिल्यांदाच शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीनं मंद्रुप पोलिसांचे आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यशाळेत प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. यावेळी जावेद औटे, सिकंदर मकानदार, सिकंदर औटे, रविशंकर म्हेत्रे, मेहबूब पठाण, सचिन फडतरे, बिळेनी सुंटे, विजयकुमार वाघमोडे, मौला मकानदार, पत्रकार बबलू शेख, शकील कुडले सावकार व मंद्रुप पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते. या कार्यशाळेत शेतकरी व पत्रकार मोहम्मद शेख यांनी सेंद्रिय शेती काळाची गरज आहे आणि मानवी आरोग्य उत्तम राखण्यासाठी सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळेच मानवी व प्राण्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. शेतकरी जगला तर जग जगेल अशी भावना व्यक्त केली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी आपण येत्या काही महिन्यात मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील शेतकऱ्यांसाठी भव्य असं कार्यशाळेचं आयोजन करण्यात येईल अशी आशा व्यक्त केली.
असं काम आहे, अ, कारण पोलीस ही शेतकऱ्यांचीच मुलं असतात, त्यामुळं त्यांनाही हे गरजेचं आहे. आणि अ, कृषी अधिकारी सगळ्यांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केले, त्याबद्दल अ, सर्वप्रथम तुम्ही सगळं वेळ काढून आज शुक्रवारचा दिवस आहे त्या आलात, त्यामुळं तुमचाही आ- आभार आणि साहेब अ, धन्यवाद तुम्हाला. असेच कार्यक्रम होत राहावं आणि शेतकरी टिकला तर जग टिकेल, देश टिकेल. आणि सेंद्रिय शेतीची गरज तुम्ही सांगितलं सर का आज माणसं आज हार्ट अटॅकसारखं प्रमाण वाढलं आहे सर. परवाच पाच सहा दिवसापूर्वी आमचे मित्र शेतकरी मित्र मेले ह्याच्यामध्ये हार्ट अटॅक कशाने, हे रासायनिक खतामुळं, हे ते औषधी सगळ्या गोष्टीमुळं मानवी शरीर हा व्याकुळ हे सगळं हे झालेलं बरोबर झालं. या ठिकाणी सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून कमीत कमी आरोग्यास त्याचा फायदा होईल असं ब- जनजागृती व्हायला पाहिजे. थोडं सांगून.